आज ये विठलवाडी एस टी डेपोमध्ये ह्या रेखा पाटील मॅडम यांचं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्तानं मी तप सेवा सुमेरणची माहिती देण्यासाठी इथं विठ्ठलवाडी डेपोला आलेलो आहोत आणि हे जरी पाच पन्नास शंभर प्रतिनिधी असतील तरी महाराष्ट्रातील संपूर्ण जे पंचावन्न डेपो आहे तिथपर्यंत हा संदेश जावा या हेतूने मी हे शूटिंग करत आहोत आपल्या आगाराचे ज्येष्ठ वाहतूक वाहत जयप्रकाश निळकंड चवादे हे आपल्या सेवेची पस्तीस वर्षाने सात महिने अशी प्रफुल्ल सेवा करून निवृत्त होत आहेत तसेच श्रीमती रेखा शामराव पाटील या सुद्धा तेहतीस वर्ष अशी प्रत्रिका अशी मोठी सेवा करून आज त्याही पदातून या सेवा निवृत्त होत आहे मित्रांनो कुठलीही सेवा असो किंवा कुठलंही एक नोकरीचं क्षेत्र असो राज्य शासनामध्ये सात वर्ष प्रशासनामध्ये अठ्ठावन्न वर्षे ही ठरलेली सेवा आहे त्यामुळं वयाच्या त्या एका उमरट्यावर हे सेवा निवृत्त होत लागत आणि त्याप्रमाणे आधी हे दोन्ही असे आपले अनुभवी कर्मचारी आज सेवानिवृत्त होत आहेत यांची उणीव नक्की तुम्हाला सर्वांना जाणवणार आहे मला वाटतं रेखाताई म्हटल्या की त्यांच्या कामगिरीमध्ये गाड्या स्वच्छ बघून या पार्किंगच असायच्या असं त्यांचं मोठं योगदान हे प्रतिनिधी सेवेमध्ये कधी कुठल्या कर्मचाऱ्यांशी कुठल्या अधिकाऱ्यांशी किंवा कुठेतरी प्रवाशांमध्ये किंवा एखादी प्रवाशी तक्रार मला तरी माझ्या त्यांची माझी ओळख झाल्यापासून मला तरी आठवत नाही की त्यांची अशी एखादी तक्रार या शेवेच्या माध्यमातून आली असेल एवढी मोठी सेवा करणे ही साधी बाब नव्हे मित्रांनो आपण सगळे त्या खात्याशी सहमत आहोत पण आपल्याही नातेवाईकांना कळलं पाहिजे की राप महामंडळातली नोकरी आणि तेही वाघ म्हणून करायचं म्हटल्यावर जसा घराला उमर असतो आणि त्या उमरेचा एक पाय आतमध्ये एक पाय बाहेर अशी ही नोकरी आणि एवढी वर्ष त्यांनी केली मी खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देतो ही नोकरी वाहकाची नोकरी करणे एवढी सोपी बाब नाही हा एक खूप मोठ पुण्यकर्म आहे परंतु ज्या बस मध्ये सात सत्तर प्रवासी प्रवास करतात सगळे सारखे नसतात कोणी कुठल्या विचाराने कोणी कुठल्या विचाराने विचाराच्या प्रवासाच्या त्या प्रवासी बसमध्ये असतात आणि एवढ्या सगळ्यांना तोंड देत त्या वाहकाच्या तोंडाला अक्षरशः फेस आलेला असतो आणि त्याही परिस्थिती त्यांनी एवढी वर्ष सेवा केली तर ही सेवा जी आहे अशी खूप मोठी आहे आणि अशा गुणवंत कर्मचाऱ्यांना आतापर्यंत त्याचा खूप घेता आला आहे सेवानिवृत्ती हा काही बारीक सोहळा नाही मंडळी सेवा करून सेवानिवृत्त होणे हे सेवेचं सगळ्यात परमोच्च स्थान आहे आणि आता आमच्या काही महामंडळातल्या कर्मचाऱ्यांच्या याच्यामध्ये तो योग येत नसतो काय आता विचारायचं नाही नोकरी क्षेत्र आहे नोकरी क्षेत्राप्रमाणे कुठे छोटीशी चूक कुणाला कुठे कामाला लावून जाईल याची गॅरंटी नसते मात्र आमचे चव्हाती साहेब एवढ्या मोठ्या सगळ्या एवढ्या प्रवासातून सुखरूपणे आपला प्रवास करून सेवा देवत राहते तर वेळ जरा भरपूर झालेला दा आहे भरपूर मागे उपस्थित मान्यवर आहेत तर मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना पुढील भविष्य काळ